गोराम आण तुमच्या वाढदिवसासाठी तुमची एकाचा अंतर झालेला आहे काय तुम्ही अशी दुर्घटना व्हायला माझाच कार्यकर्ता होता परंतु वाईट घटनासाठी जशी माझी दोन मुलं पण तो माझा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना परंतु कुठल्या वर्ष ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं होतं हा खरं झालं होतं नाही नाही मी स्वतः होऊन आलो पुढे ठेवून तुम्ही नाही नाही बरोबरच राजकारण करतो का तुझी लोक मी स्वतः पोलीस आलो आणि स्वतः ठेवून जायला कुठं नाही नाही मला स्वतः कुठे आलो स्वतःला आता तिथेच मला स्वतः पोलीस ठेवून लागेल तू आदिवासी आदिवासी समाजी लोक आता तुम्हाला समोर म्हणून आक्रोश करतात मला भेटेल वडील मला भेटले वडील त्यांच्या वडील भेटले त्यांच्या वडील भेटले मुलं तो मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो तुचारी लोक राजकारण करतात नगर रस्तार होते चॅरी पेचर मी ऍडमिट केले तो एक दुर्घटना घडली वाईट घटना घडली असं दुर्दैवा लोक म्हणतात तुम्ही दोषीत काय सांगा शेवट ब्रेक फेल